Audio Jungle. Audio Jungle.
बरोबर.
थोड़ा पीछे है क्या वो? हा, मी शिवसेनेचा उपशहर प्रमुख होतो. गेले एक दशक मी शिवसेनेमध्ये काम करतोय आणि लहानपणापासून करतोय, जेव्हा मी 12वीला असल्यापासून.
कुठली शिवसेना? कुठली शिवसेना?
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये शिवसेनेमधला मी नालासोपारा शहर उपशहर प्रमुख होतो. पण परिस्थिती अशी आहे की जे कार्यकर्ते लहानपणापासून मेहनत करतायत, आमच्या जोडीला मेहनत करतायत, 10-10 वर्ष पक्ष तळागाळात पोहोचवण्यासाठी मेहनत करतायत, पण लोकल राजकारणामुळे आणि लोकल पदाधिकाऱ्यांमुळे त्यांना डावललं जातं. एक तो पक्ष आणि एक आपला इकडचा स्थानिक पक्ष, जिथे लोकनेते हितेन ठाकूर जे अध्यक्ष आहेत बहुजन विकास, ते म्हणतात माझा कार्यकर्ता उमेदवार. हा एवढा मोठा अभिमान मला तरी कुठल्या पक्षात दिसला नाही. म्हणून आम्ही 2 दिवस आधी एकत्र येऊन मीटिंग केली की कुठल्या पक्षात जायचं तर स्थानिक पक्षात बहुजन विकास आघाडीमध्ये जायचं. जय हिंद.
किती लोकांनी आज प्रवेश केलाय?
आज वॉर्ड क्रमांक 68 आणि 69चे सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे.
आई, तुम्ही काय बोलणार?
<laughs> ठीक आहे, ठीक.
या इथे सगळे वॉर्ड नंबर 68, 69, आप आगे आइए. 68, 69 मधून आपण सगळे आले इकडे आणि अशा टायमेला आपण सगळे मदतीचा हातभार लावला तर जेव्हा आपल्या देशभरामध्ये खेचाखेची आणि सगळे नखरे करतात, म्हणजे इलेक्शनच्या टायमेला प्रत्येक टायमेला आपण बघितलं की वेगवेगळे लोक सगळ्यात जास्ती नखरे करतात आणि अशा टायमेला आपण सगळीकडे जमले आणि समोर येऊन पाठिंबा आणि त्याच्यामध्ये नवनाथ काका, विनीत, प्रतीक अशा सगळ्यांनी, मंथन, सगळेच सगळे टीम, मी सगळ्यांची नावं घेत नाही, यांचं पण सहभाग सहकार्य, तुमचे पण खास करून मी आभार मानतो की समोरून आपण सगळ्यांनी एकत्र मिळून कसं काम करता येईल. आपल्या लोकल प्रश्न जे जे असतील ते आपण बघितलेले आहेत आजपर्यंत कुठल्या पक्षांनी सॉल्व्ह केले. राहिली गोष्ट, हे मोठे मोठे पक्ष 4-4.5 वर्षामध्ये एकदा येतात, हेलिकॉप्टर वगैरे मधून येतात, ध्यान देतात आणि मग परत 4-4.5 वर्ष कोणीही दिसत नाही. आपणच एकमेकांचे साथी, इथून आपण एकमेकांनाच साथ देणार आहे. 12 महिने एकत्र राहून कसं मिळून मिसळून काम करता येईल. तुम्ही एक लक्षात घ्या, वेगवेगळ्या पक्षातून आपल्या पक्षात लोक आले आणि आपला पक्ष मोठा झाला. म्हणजे मानकर साहेब सारखे शिवसेनेतून आले आणि महापौरपर्यंत पोहोचले. रुपेश RPA मधून आपल्याकडे आला आणि ओपन सीटवर महापौर झाला. ओपन सीटवर महापौर हे तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेच बघितलं नसेल. एक रिझर्वेशन असेल तर सगळेच करावंच लागतं, पण ओपन सीटवर वेगवेगळ्या जाती धर्मांना न्याय देणारा हा आपला एकमेव पक्ष. आज आपल्या 4 महिला हे मुस्लिम समाजाच्या नगरसेविका आहेत, त्यांना आजपर्यंत आपण बुरख्यामध्ये प्रचारामध्ये फिरवलं नाही. तुम्ही परिस्थिती बघतात, वेगवेगळ्या मोहल्ल्यांमध्ये समोरचा पक्ष काय करतोय तर बुरख्यामध्ये पॅम्पलेट वाटायला लावतोय. मग हे तुम्ही एक लक्षात घ्या, तुमच्या समाजाला ते इज्जत देतात आहेत का वापर करून घेतात? आपले तर 4 निवडून आलेले नगरसेविका आहेत ना, Shabnam madam Sopara east, Zeenat Virar east, Samani Sopara east आणि उजमा भाभी वसई, हे तर आपले निवडून आलेले हक्काचे नगरसेवक आहेत. त्यांना आजपर्यंत आपण बुरख्यामध्ये दाखवण्यासाठी फिरवलं नाही प्रचार. आजपर्यंत कुठल्या जाती धर्मांना शिव्या घालून मोठा पक्ष झालेला आहे समोरचा, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण सगळ्याच जाती धर्मांना एकत्र घेऊन आलो आहेत, पुढे पण घेऊन जाणार. आपण सगळे वेगवेगळ्या एरियातून इकडे आले आणि आज फक्त पदाधिकारी, म्हणजे मीच सांगितलं की सगळ्यांना आणू नका, मीच 68 69 वॉर्डमध्ये येईल आणि सगळ्यांची भेटीगाठी घेईल. आज फक्त आपण पदाधिकारी आल्यात, आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक मी आभार मानतो. इलेक्शनच्या टायमाला आपण सगळी मदतीला हातभार लावायला आले, आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. Thank you.